श्री स्वामी समर्थ. तर नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास केले जातात. प्रत्येक भक्तांना या नऊ दिवसामध्ये देवीला जे काही आवडतं त्याचा नैवेद्य दाखवावा अशी इच्छा असते, जेणेकरून देवी आपल्यावर प्रसन्न होईल. त्याचप्रमाणे या इच्छेचं पूर्ण होण्यासाठी आपण देवी मातेला जे काय नऊ दिवसामध्ये नैवेद्य दाखवला आहे त्याशिवाय कोणताही उपवास हा पूर्ण होणार नाही. पण तो उपवास पूर्ण होण्यासाठी देवीला तो प्रसाद आवडला पाहिजे. तर त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला नऊ दिवस दाखवले जाणारे नऊ नैवेद्य आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये पुढे जाण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीचे प्रथम रूप माता शैलपुत्रीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला गाईचे शुद्ध तूप अर्पण केले जाते. यामुळे उपवास करणारा निरोगी राहतो. तसेच पुढची हे आहे तर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. तर माता ब्रह्मचारिणीला प्रसन्न करण्यासाठी देवीच्या प्रसादामध्ये साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे घरातील सदस्यांचे आयुष्य वाढते असे म्हटले जाते. तर त्याचबरोबर पुढचं असणार आहे नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून तयार केलेले पदार्थ नैवेद्य म्हणून आपण दाखवू शकतो. यामुळे तुम्हाला दुःखापासून मुक्ती मिळते, तसेच आनंदाची बातमी देखील प्राप्त होते. चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मालपोह्याचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे उपवास करणाऱ्या व्यक्तीच्या बुद्धीचा विकार होतो, तसेच योग्य निर्णय घेण्याची क्षमता देखील वाढते. तसेच पुढचा असणार आहे नवरात्रीचा पाचवा दिवस, म्हणजेच नवरात्रीच्या पाचव्या दिवशी माता स्कंदमातेची पूजा अर्चा केली जाते. या दिवशी देवीला कयांचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे शरीर स्वस्थ राहते. तसेच पुढचा आहे नवरात्रीचा सहावा दिवस. या दिवशी देवीच्या सहाव्या रूपाची म्हणजेच कात्यायनी मातेची पूजा केली जाते. देवीला मधाचा नैवेद्य हा दाखवला जातो. तसेच यामुळे उपवास करणाऱ्यांची कांती ही तेजोमय होते. तसेच पुढचा असणार आहे नवरात्रीचा हा सातवा दिवस. सप्तमी दिवशी माता कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य दाखवून एक नैवेद्याचे ताट जेवणासहित ब्राह्मणाला दान करावे. यामुळे उपवास करणाऱ्यावर येणारे संकट हे दूर होते. तसेच पुढचा असणार आहे अष्टमी. अष्टमीच्या दिवशी देवीच्या महागौरी पूजेची रूपामध्ये पूजा केली जाते. या दिवशी देवीला नारळाचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजेच नवमी, तसेच नवमीला देवीच्या सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. या हा उपवास केलेल्या व्यक्तीला मृत्यूचे भय राहत नाही. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करू शकता. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.